sukh mhanje nakki kay asat या मालिकेच्या गुढीपाडवा विशेष भागात आपण पाहणार आहोत, शालिनीच्या हाताने गावातील गुढी उभारणार असते तेव्हा अधिराज शालिनीला बॉडीगार्ड असल्याप्रमाणे शालिनीसोबतच असतो. शालिनी गुढी उभारण्यासाठी गुढी हातात घेऊन नाचत असते, पण तेव्हा तिच्या डोळ्यात धूळ जाते आणि शालिनीच्या हातातून गुढी निसटते. पण तेवढ्यातच तिथे नित्या येते आणि गावाची मानाची गुढी खाली पडण्यापासून वाचवते. गावातील लोक नित्यावर फार खुश होतात आणि पुन्हा जल्लोषात नित्याच्या हातून गुढी उभारली जाते. तेव्हा शालिनीला नित्याचा चेहरा दिसतो. शालिनी राजला विचारते, ही कोण तर? तर त्यांना राज म्हणतो, याच मॅडम आहेत त्या, नित्या मॅडम. शालिनीला गौरीसारखा चेहरा बघून जबरदस्त धक्का बसतो आणि त्यामुळे शालिनी खाली कोसळते. शालिनी तिकडून निघून जात असते तेव्हा राज पण मागे मागे जात असतो, पण त्याच्यावर कोणीतरी काठीने हल्ला करतात. राजला वाचविण्यासाठी नित्यामध्ये येते तर तिच्यावर हल्ला होतो. नक्कीच हा हल्ला वसुंधराने घडवून आणला असणार. येणाऱ्या पुढील भागात काय काय होणार ते पाहणे फार रंजक असणार आहे. येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.